चला आज आपण बघणार आहोत आवळ्याची आणि हळदीची चटणी, तर कशी बनवायची बघूया चला. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटणी. तर त्यासाठी घेतले बघा मी हळद. हळद एकदम स्वच्छ धुवून याची वरची साल काढून घेतलेली आहे. ही अद्रक घेतले बघा, अद्रकच्या बी धुवून वरची साल काढून घेतलेली आहे मी. इथं घेतले त्या हिरव्या लाल मिरच्या झालेल्या आहेत ह्या, तर त्या घेतलेल्या. इथं कढीपत्ता घेतलाय दोन घेतलाय, शेंगदाणे घेतले ते. इथं घेतले बघा आवळं घेतले ते पाच. तर आवळं कापून घेऊया आपण. हे पहा असं आवळं कापून घेऊया. ह्याच्यात बी असतात ते बी नाही घालायचं आपणाला. हो काय बी असतात हे काढून देऊया आपण साईडला. आणि असं सगळं कापून घेते मी. असं कापून घेतले मी आणि ही बी काढलेले. हो काय बी असं निघतात बी. बघा एक पॅन ठेवलाय, गॅस चालू केलाय, आपला चांगला गरम झालाय. तेल वतून घेऊया थोडंसं बघा तेल वतूया. तेल चांगलं तापलंय, ह्याच्यात एक बारका चमचा मोहरी घालूया, बारका चमचा जिरं, ह्याच्यात घालूया आवळा, ह्याला भाजून घेऊया. भाजलं का शेंगदाणा घालूया ह्याच्यातच, त्याला बी हलवून घेऊया. कापून घेतले बघा असे, ते बी घालून घेऊया, ते बी भाजूया. आलं बी कापून घेतले ते बी घालूया. ह्यांना खालीवर करून खालीवर करून भाजूया. त्या बी मोडून घेतले ते बघा. तुमच्याकडे लाल मिरची नसली तरी बी हिरव्या मिरच्या घातल्या तरी बी चालतंय. या माझ्याकडे होत्या म्हणताना मी हेच घातले. आणि ह्याने एकदा असं करून बघा नक्की, मस्त लागते खायला. तर आता ह्याला सगळ्यांना ना भाजून घेऊया आपण. घेतलाय बघा कढीपत्ता, कढीपत्ता बी टाकूया. पुदिना घेतला एकदम ताजा, त्याला बी हलवून घेऊया.
देठासकट बघा कोथिंबीर घेतले, ह्याच्या संग भाजूया. सगळं चांगलं भाजलंय, आता बंद करूया आणि थंड करून घेऊन याला मिक्सरला लावूया. आता थंड झाले, मिक्सरमध्ये काढून घेऊया आपण. चवीप्रमाणे बघा मीठ घालते, बंद करून घेऊया. चालू बंद चालू करून मिक्सरला लावूया आपण. बघा मस्त असं बारीक करून घेतलंय, दाखवते मी तुम्हाला चमच्यानं. बी बारीक करून घ्यायचं नाही, असं आवळ ढवळ जरा करून घ्यायचं, म्हणजे लय बी बारीक नाही केलं मी, बघू शकताय. खायला बी अशी मस्त लागते. आता एक आपण तडका देऊया ह्याला. का मी तेच कढाई ठेवलेले आहे, गॅस चालू करून घेते. कढाई तापल्यावर होतोय आपण थोडंसं तेल. तेल चांगलं तापलंय, ह्याच्यात घालूया आपण हिंग, थोडंसं हिरवी मिरची, दोन तीन पाकळ्या कढीपत्त्याच्या. करूया बंद. बसल्या फोडणी ओतून देऊया. असं करूया. बघा किती मस्त दिसते, मस्त झाले खायला. रेडी आहे, मस्त झाले अशी खायला बी एकदम छान झालेले आहे. आणि नक्की तुम्ही बी करून बघा आणि कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा मला. आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता तो उद्या भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.